अचानक स्फोटाने मिलन हॉटेल हादरले, आमदार किशोर पाटील घटनास्थळी. भडगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या मिलन हॉटेलमध्ये आज दुपारी अचानक डीप फ्रीजचा भीषण स्फोट होऊन परिसरात एकच खळबळ उडाली. या दुर्घटनेत हॉटेल चालकाचा मुलगा रोहित मनियार, भडगाव शहरातील रवी सोनवणे तसेच पुणे येथील 5 ग्राहक गंभीर जखमी झाले आहेत. स्फोटानंतर हॉटेलमध्ये आगीचा भडका उडाला असून तात्काळ नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. जखमींना प्रथम उपचारासाठी भडगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सर्वांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी पाचोरा येथे हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच आमदार किशोर पाटील यांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन जखमींची विचारपूस केली. तसेच रुग्णांना वेळेत उपचार मिळावेत यासाठी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज जाधव यांना आवश्यक सूचना दिल्या. दरम्यान जखमींच्या नातेवाईक, मित्र परिवार आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने मदत कार्य हाती घेतले असून घटनास्थळी तातडीने बचाव कार्य सुरू आहे. या भीषण अपघातामुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त होत आहे. दुर्घटनेचे नेमकं कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.